Friends, good morning, welcome to my new vlog. सकाळचे वाजले आहेत सहा आणि आता आम्ही चाललो आहे फिरायला. कुठे चाललो आहे, कशासाठी चाललो आहे ते बघण्यासाठी तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. चला तू बाबू, कुठे चालली?
काय? गाडी.
गाडीत कशाला?
नाही, गाडी.
तू चष्मा घेतलास?
हा.
अजून ती नको, खाली शूज आहेत ना ते घाल.
हा.
शूज आहेत ना तुझे ते घाल.
हा. काय? तू
सगळं नको घेऊ, लगेच यायचं आपण. शूज घाल फक्त. बाय बाय कर.
बाय.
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 घरातलं सगळं आवरून आम्ही निघालो फायनली घरातून. मायराचे कपडे वगैरे, ड्रेस वगैरे एक्स्ट्रा घेतले होते, कारण की आम्हाला माहीत म्हणजे आम्ही वन एका दिवसात रिटर्न येणार होतो, पण तिचे कपडे लागतात म्हणून सगळं पॅक वगैरे केलं आणि निघालो. मायरा खूप शांत होती म्हणून मी तिला विचारत होती काय झालं, पण तरी पण ती चार वाजता उठली होती सकाळी, म्हणून बहुतेक शांत असेल. आणि मग कोपरखैरण्यामध्ये गेलो. विशालचा एक फ्रेंड आहेत, त्यांना आम्हाला पिकअप करायचं होतं, त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी आम्ही वाट बघत होतो. म्हणजे जास्त काय वाट नाही बघितली, मोजून पाच दहा मिनटंच वाट बघितली. मग ते फायनली आले, त्यांना पिकअप केलं आम्ही आणि मग रिट आम्ही आम्ही डायरेक्ट निघालो पुण्याला जाण्यासाठी. माझ्या फ्रेंडच्या घरी वास्तुशांती होती म्हणून आम्ही निघालो होतो. तर मग आम्ही जरा लोणावळ्यात काय ट्रॅफिक वगैरे लागलं नाही, छान असा प्रवास केला. त्यानंतर खेड शिवापूरमध्ये नाश्ता केला. सकाळी लवकर निघालो होतो म्हणून नाश्ता केला, तिकडे मिसळपाव खाल्ला आणि चाय पिलो. आणि नंतर डायरेक्ट टोलनाक्यावर गेलो. तिथे विशालने माझ्यासाठी गजरा घेतला आणि असं खूप छान वाटतं असं कधीतरी सरप्राईज असं काहीतरी घेतलं स्वतःहून, तर तर गजरा वगैरे घेतला. आणि आम्ही असं त्यांच्या घरी पोचतच होतो तेवढ्यात आमची गाडी पंक्चर झाली. चांगल्या कामासाठी निघ निघाल्यावर काय ना काय अडथळे येतात, असंच काहीतरी आमच्यासोबत झालं. तर अचानक गाडी पंक्चर झाली. आम्ही पण खूप शॉकमध्ये गेलो, कारण की निघताना हवा चेक केली होती, बरोबर होती, अचानक गाडी पंक्चर कशी झाली म्हणून. तर तिथे सगळं चेक केलं, काय झालं, कसं झालं, म्हणजे कशामुळे झालं नक्की ते. तर विशाल इथे चेक करत होता आणि तो चुकीच्या जागेतून हवा सोडत होता, म्हणजे त्या दुसऱ्या साईडने, म्हणून ती हवा जातच नव्हती टायरमध्ये. म्हणून सगळेजण बघत होते आणि ती टायर का नाही होते. पण नंतर त्यांनी चेक केलं तर हा चूक दुसऱ्या जागेवरून करत होता. म्हणून नंतर त्या काकांनी सगळं चेक केलं व्यवस्थित. तर त्यांनी सांगितलं काच आट काच गेली होती त्यामध्ये, म्हणून पंक्चर झाली होती गाडी. तर तिथे तरी पण आमचा अर्धा एक तास गेलाच, पण ठीक आहे, गेला अर्धा एक तास. नंतर आम्ही सगळं आवरून त्यांच्या घरी गेलो, मा म्हणजे माझ्या फ्रेंडच्या घरी गेलो पूजेला. आणि त्यांनी असं छान असं जेवण बनवलेलं होतं, तर आम्ही असं जेवलो. मायरा पण तिथे खूप छान अशी रमून गेली होती घरातल्यासारखी एकदम. आणि तिला अशी स ओळख लागत नाही पटकन, ती डायरेक्ट मिक्स होते सगळ्यांमध्ये. आणि ती माणसं पण खूप छान होती पाहुणे. असं खू असं वाटलं नाही आपण दुसऱ्या कोणाच्या तरी घरी गेलो, असं वाटलं की आपलंच घर आहे म्हणून तिथे आपण गेलो. खूप छान असं झालं. आणि यायचं तर काय मन नव्हतं गावावरून, बट फायनली यावं लागलं आम्हाला. नंतर आम्ही दुसऱ्या फ्रेंडच्या इथे गेलो, तिथे गाई म्हशी वगैरे होत्या, तिथे मायराने एन्जॉय केला. नंतर आम्ही हॉटेलमध्ये थांबलो जेवणासाठी आणि रिटर्न निघालो मुंबईला यायला. तर असा काही होता आजचा आमचा दिवस. Bye bye, good night.